नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohini S D Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे एक आगळी वेगळी रेसिपी, राजमंडळ. नावावरून हा पदार्थ अवघड वाटत असला तरी अतिशय सोपा आहे. मला माझ्या आजीने सांगितलेला हा पदार्थ आहे. याची चवही अतिशय उत्तम होती. जेव्हा मी माझ्या मुलीला हा पदार्थ खायला दिला तर तिलाही तो खूप आवडला. कधीकधी भाजीला काही नसेल किंवा भाजी करायचा कंटाळा आला असेल तर राजमंडळ करायला काहीच हरकत नाही. राजमंडळ बनवण्यासाठी लागणार आहे तुमच्याकडे शिल्लक असलेल्या चपात्या. या चपात्यांचा भुगा करून घ्यायचा आहे. मिक्सरपेक्षा हाताने बारीक करून घेतलं तर खूप छान. त्यात जिरे पावडर आणि तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ. इथे तिखट मी कमी प्रमाणात घेतलेलं आहे, तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर त्यात तेल टाकायचं आहे. खरं तर एकजीव केल्यानंतर हे राजमंडळ तयार आहे, पण मी यात अजून काही गोष्टी टाकलेल्या आहेत. तो म्हणजे बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Rohini S D Kitchen या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.